नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
आज आपल्या गावातील श्रीमान विष्णू तोंडे साहेब आणि कृष्णा तोंडे हे डॉक्टर पोटे साहेब यांच्या गावाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी डॉक्टर पोटे यांनी SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्राने या ठिकाणी बेडवर लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, यापूर्वी या ठिकाणी मिरचीची लागवड केलेली होती. हे मिरचीचे खोड आहे आणि याच मिरचीची कटाई करून आपण या ठिकाणी गव्हाची लागवड केलेली आहे. तर आपण जे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या तोंडून आपण या गावासंदर्भात काय हे त्यांना कसं वाटतो हे विचारू. विष्णुभाऊ, तुम्हाला काय वाटतं बरं या गावात कसं वाटतं?
आता एका ओंबीला 40 दाणे आहे सर. एका ओंबीला 40 दाणे आहे आणि एका खोडाला 28 फांद्या फुटलेल्या आहे खोट, कारण की ते बेडवर असताना बेडवर लावलेली तुम्ही या सीमाशी पुन्हा पाणी कमी प्रमाणामध्ये आहे, पाणी सुद्धा नाही, पाणीची कमतरता दिसते, पण गहू म्हणलं तर एक नंबर.
या ठिकाणी आपण प्रत्यक्षात बघू शकतो की या आपल्या गावाला अत्यंत पाण्याची कमतरता असल्यामुळे पूर्ण जमीन आपली अशा प्रकारची उलून गेलेली आहे. आपण 10 ते 15च मिनटं फक्त 2-3 दिवस मिळून या गावाला पाणी देत आहे आणि आज गावाची हाईट पण तुम्ही बघू शकता, जवळपास शेतकऱ्यांच्या या खांद्यापर्यंत, हा छातीपर्यंत झालेली आहे.
खांद्यापर्यंत आहे, खांद्यापर्यंत आलं.
आणि यामध्ये आपण बघू शकता पूर्ण तणसुद्धा आपल्या या गावामध्ये आहे आणि पाणी तर अजिबातच नाही आहे गावाला. एक 10, 15, 20 मिनटं 2-3 दिवस मिळून आपण या गावाला पाणी देत असतो. आणि अशाही परिस्थितीमध्ये आपला हा सुंदर असा हा गहू या ठिकाणी जमलेला आहे. SRT पद्धत, शून्य मशागत, कुठलाही आपण खर्च केलेला नाही याच्यावर, जमिनीची हलव केलेली नाही. गेल्या 3 वर्षापासून आपण शून्य मशागत तंत्राने शेती करतो. तर शेतकऱ्यांनी SRT पद्धतीने शेती करावी की न करावी?
नाही, करावं असं वाटतं आता मला. या वर्षी तुमचं मार्गदर्शन आम्हाला पुढं समोर घेऊन चला अशी आमची अपेक्षा आता, कारण की गहू बघितल्यानंतर पाणी कमतरता तुमच्या गव्हाला.
पाणी कमी असून सुद्धा आणि जमिनीची आपण कुठल्याही प्रकारची मशागत न करता, नागाटी रोटेटर न करता आपण जुन्याच बेडवर लागवड केलेली असून आपलं गहू पण एकदम जोरदार आहे आणि या गव्हाच्या माध्यमातून आपल्याला उत्पादन पण चांगलं येणार आहे.
पाणी वगैरे.
मग शेतकऱ्यांनी आपले खर्च बचत करण्यासाठी आपण SRT पद्धतीचा अवलंब केला पाहिजेत. विनाकारण जास्त खर्च करून शेतकऱ्यांना काही फायदा नाही. आपण जमिनीची उलट जे आपले जमिनीतील जीवाणू असतात ते जीवाणू आपण दरवर्षी नागाटी करून करून नष्ट करत आहोत. त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन कमी होतंय, खर्च वाढू लागला, भाव मिळत नाही. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी कमी खर्चामध्ये आपलं उत्पादन घेण्यासाठी SRT पद्धतीकडं वळायला पाहिजेत. आपण दरवर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांना SRTबद्दल मार्गदर्शन करतो. तसेच असंख्य शेतकरी आता या आपल्या मोहिमेमध्ये जोडू लागलेले आहेत. यासाठी रात्रंदिवस आपले कुसाळीचे विठ्ठलरावजी वैद्य साहेब, रावसाहेब पाटील मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेतकऱ्यांना नेहमी योग्य मार्गदर्शन देत असतो आणि कमी खर्चामध्ये उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहित करीत असतो. धन्यवाद. एवढं बोलतो आणि थांबतो.